अवैध स्टोन क्रशरची परवानगी रद्द व्हावी म्हणून पंचायत समिती संगमनेर इथं शेतकऱ्यांचं आमरण उपोषण. संगमनेर तालुक्यातील निमोन सोनेवाडी इथं ग्रामसभेच्या ठरावाला न जुमानता स्टोन क्रशरला परवानगी दिली. त्यामुळे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून अवैध स्टोन क्रशरचा परवाना रद्द करावा या मागणीसाठी भागवत बाबूराव सांगळे यांनी पंचायत समिती संगमनेरच्या आवारात उपोषण सुरू केलं. याबाबत गटविकास अधिकाऱ्याला दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सोनेवाडी हद्दीत क्रेशरला परवानगी देऊ नये असा निर्णय ग्रामसभेत सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांनी घेतला होता. मात्र ग्रामसभेचा कुठलाही विचार न करता मासिक सभेच्या आधारानुसार सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी यांनी स्टोन क्रशरला परवानगी दिली आहे. गावालगत असलेल्या पिंपळे शिवारात स्टोन क्रशरच्या माध्यमातून विष घातक स्फोटक वापरून निसर्ग उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे याची चौकशी करून क्रशरचे परवाने रद्द करावेत. त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून पदावरून बडतर्फ करावा अशा प्रकारच्या मागण्या घेऊन भागवत सांगळे हे उपोषणास बसले.
नमस्कार, सगळ्या जागृत जनतेला माझा नमस्कार. आमरण उपोषण दोन पंचवीस ऑगस्टपासून सुरू करण्याचे चालू केलेले आहे. पंचायत समिती इथे ग्रामपंचायतला काळिंबा फासून, ग्रामसभेला काळिंबा फासून लोकशाही पायदळी तुडवत जनतेची केलेली फसवणूक हा आमचा मुद्दा आहे. ह्या अनुषंगाने पंचायत समितीमध्ये पंचवीस ऑगस्टपासून माझं उपोषण चालू आहे. ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे दि तिची दिशाभूल केलेले मुद्दे बारा म्हणजे सोनेवाडी ग्रामपंचायतमध्ये आम्ही मूळ सोनेवाडीचे, ग्रामपंचायत सोनेवाडीमध्ये बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभा आयोजित केली होती. त्या ग्रामसभेमध्ये काही मुद्दे झालेले आहे आणि एक मुद्दा असा आलेला आहे का तो अजिंठ्यावर होता का ग्रामसभेमध्ये त्र्यंबक आनंदा गोमाशे यांचे चिरंजीव श्रीकांत गोमाशे हे ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहेत. तर यांनी अर्ज केला होता का आम्हाला खडीकेशरसाठी परवानगी पाहिजे. तर सदर निर्णयावर ग्रामपंचायत सर्व ग्रामस्थ, सदस्य, कर्मचारी, पदाधिकारी, तर ग्रामसभा पूर्ण कोरमनुसार चालू होती. तर त्या ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात आल्यानंतर तर सर्वानुमते मंजूर ठराव मंजूर झाला की का इथून पुढे खडीकेशरला परवानगी देऊ नये, त्यामुळे पर्यावरणाची रास होते, तसेच पाणी पातळी खोल जाते, मोठे स्फोटक करतात, विषघातक, लोकांना त्याच्यापासून खूप असा मोठा त्रास आहे, तर जेणेकरून भूखंड हा उत्खनन मोठ्या प्रमाणे चालत आहे आणि आपण अख्ख्या उभ्या महाराष्ट्रात बघत आहात की या उत्खननांचा याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास चाललेला आहे आणि हे कुठंतरी थांबावा. आज आमच्या गावामध्ये त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सर्वांनी सर्वानुमते तो मंजूर ठराव मंजूर करून घेतलेला आहे. तसेच ह्या विषय काही कालांतरानंतर पूर्णपणे गावामध्ये बंद होता. परत त्यांनी सत्तावीस सहा सत्तावीस पाच दोन हजार सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मासिक सभा आयोजित केली. त्या सभेमध्ये त्यांनी ऐन वेळेस मासिक सभेमध्ये घेतलेला विषय आहे, कारण श्रीकांत गोमाशे यांना खडीकेशरला परवानगी मिळण्यासाठी त्या सभेमध्ये हजर होते मासिक सभा. तर त्यामध्ये कायदेशीर सल्लागार माननीय ग्रामविकास अधिकारी यांनी त्यांना नमूद केले की ह्या विषय ग्रामसभेच्या चर्चेवर ठरावानुसार घेण्यात यावा, न हरकत प्रमाणपत्र खडीकेशरला. तर सदरील सदस्य, सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांनी हुकुमशाही गाजवत त्यांना सरळ सरळ सांगितलं का हा निर्णय ग्रामसभेमध्ये फक्त चर्चेला ठेवावा आणि अंतिम निर्णय मासिक सभेचा राहील. सरकारला आमची विनंती आहे, जनतेला आमचं आव्हान आहे. ग्रामसभेचा अधिकार जर जनतेला नाही आहे तर मग यांनी ग्रामसभा आयोजित केली कुठल्या हिशोबाने? आणि जर ग्रामस जनतेला जर अधिकार नाही आहे तर त्या ग्रामपंचायतचा आम्हाला तीळ मात्रही उपयोग नाही आहे. तसेच त्यांनी या हुकुमशाही पद्धतीने केलेले ती मासिक सभा आहे, त्या मासिक सभेचं पूर्ण विवेचन केलेलं आहे. ते पूर्ण पदाधिकारी आपले अधिकारी माननीय गट विकास अधिकारी यांनी त्याची पूर्व शहानिशा केलेली आहे की नाही त्याचा अहवाल सादर करावा. तसेच त्याच्यानंतर परत त्या ठरावानुसार त्यांनी आणि मासिक मिटिंगमध्ये माझ्या मते माझ्या मते म्हणण्यापेक्षा ऐनवेळेस विषय घेता येतो का हा जनतेला प्रश्न आहे, शासनाला प्रश्न आहे. त्यानंतर एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी ग्रामसभा आयोजित केली होती. परत त्या ग्रामसभेला यांनी किती दिवसात घ्यायला पाहिजे, कशी करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीने हे शासनाने आम्हाला लिहून द्यावा. आणि त्या ग्रामसभेमध्ये झालेला विषय आमचा का परत खडीकेशरवरती चर्चा करण्यात आली. आता ती चर्चा काय झाली ते सांगतो. म्हणजे विषय मार्गी लागलेला नाहीच आहे, पण एकोणतीसचा हा विषय येतोच कुठं हा महत्त्वाचा मुद्दा होता. सदर सदस्यांनी श्रीकांत गोमाशे यांनी अर्ज दाखल वाचून केला, त्यावर चर्चा करण्यात आली. त्यांची जमीन सोनेवाडी शिवारात असून हे क्षेत्र चौदा हेक्टर असून ह्या गोष्टीला जे परवानगी मागितली तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायतच्या आपल्या या ग्रामसभेमध्ये तो विषय वादविवादावर सुटला नाही, वादविवाद झाला त्या ग्रामसभेमध्ये. तर हा प्रश्न सोडवला कसा? तर हे सगळा भ्रष्टाचार झालेला आहे, हा सगळा जनतेला फसवणुकीचा काळिंबा फासलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमचा असा आहे की बारा आणि माननीय काल माननीय ग्राम विकास अधिक आपले ग्राम आपले गट विकास अधिकारी साहेब आले होते, त्यांनी आम्हाला असं सुचवलं का ही मासिक सभा आहे, या मासिक सभेला पूर्णपणे अधिकार दिलेला आहे, ग्रामसभेला तो अधिकार नाही आहे. जर हे सर्व महत्त्वाचे लोकहिताचे जर निर्णय यांना घ्यायचे असेल, कलम थर्टी सिक्सनुसार जर हा विषय जर लोकहिताचा असेल तर तो मासिक मिटिंगमध्ये घेतला असेल तर ज जनतेला अधिकार आहे तर तो मुद्दा त्यांनी ग्रामसभेवर सोडवावा आणि तसेच आम्ही केलेले आहे. परंतु यांनी ते घेतलेले निर्णय परत आमची चर्चा झाली असता बारा नऊ दोन हजार बावीसची ग्रामसभा त्यांनी सांगितलं का कोरम पूर्ण नाही, तर त्यांनी त्याच्यानंतर काय कारवाई केली, काय चौकशी अहवाल सादर केला. जनतेला आमचं आव्हान आहे, या अशा फसवणुकीच्या चुकांमुळे या ग्राम ग्रामविकास आपले ग्रामाचा ग्रामविकासासाठी जे काय अधिकारी नेमलेले आहे या अधिकाऱ्यांनी जनतेची फसवणूक चालवली आहे, याच्यावरती पूर्णपणे बंदोबस्त झाला पाहिजे आणि चाप लागला पाहिजे आणि ह्या कर्मचाऱ्यांना ह्या अधिकाऱ्यांना पूर्णपणे जनतेच्या हितासाठी यांनी काम करावा अशी जनतेच्या वतीने मी माझी तळमळ व्यक्त करतो. परंतु तसेच ह्या गोष्टीला इतका उद्रेक का आला, महत्त्वाचा मुद्दा. अहोरात्र खडीकेशरवाले पूर्णपणे अहोरात्र ब्लास्टिंग करून मोठे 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 ब्लास्ट करून मोठे मोठे डोंगर उद्ध्वस्त केले. डोंगर रांगाच्या रांगा यांनी उद्ध्वस्त चालवलेले आहे. यांना कोणी परवानगी दिली, कुठल्या परवाने, कशा प्रकारे आहे, यांच्या परवानग्या यांच्यापासून झालेला जनतेला त्रास अहोरात्र चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पर्यावरणाचा ऱ्हास, परत तसे उत्खनन भूखंड यांनी नष्ट करण्याचे काम चालवले आहे. माझा जनतेला हा प्रश्न आहे, जनता झोपलेली आहे का?
जनतेने ह्या गोष्टीचं संरक्षण म्हणून बघावे, कारण नैसर्गिक प्रॉपर्टी ही कोणाचीही मालकी हक्क असू शकत नाही. मग सरकारने यांना कुठल्या उद्देशाने डोंगर फोडण्यास तयार केलं? हे सगळे मिलीभगत जुगत यांना शासनाला यांना चाप बसण्यासाठी, माझ्या सर्व बोलण्यासाठी मी जे काय माझी तळमळ आहे, कारण हा निसर्ग वाचावा, पर्यावरण टिकावा, संतुलित राहावा, परत जसेच ते सृष्टीची नुकसान होऊ नये, भूजल, तल, जल, पशु, पक्षी, प्राणी वगैरे यांचं सर्वांचं संतुलन राहावा, यांच्या ऱ्हास होऊ नये, या लोकांनी ते सरलाटपणे राज चालवलेले आहे आणि पूर्ण जनतेचं यांच्यापासून नुकसान चाललेले आहे. ह्या लोकांना चाप बसण्यासाठी यांचे परवाने रद्द करावा अशी आमची सर्व नागरिकांची विनंती आहे आणि हे त्वरित बंद झाले पाहिजे, नाहीतर पुढ पुढील विषयाला मार्ग फोडणार, पुढील विषयासाठी आम्ही तयार आहोत, मार्गे पण काढू. जर आम्हाला परिपूर्ण उत्तर जर नाही भेटलं तर आम्ही आमचे उपोषण कायम राहील, ही आमची सगळ्यांना विनंती आहे. आणि आज पाचवा दिवस झाला आहे, कुठलीही यांनी दखल घेतलेली नाही आहे. येतात, उडवडीचे उत्तर देतात, निघून जातात. अजून आम्हाला समाधानकारक उत्तर यांच्याकडनं भेटलेलं नाही आहे. आज आमचा पाचवा दिवस आहे, शांततेचं उपोषण चालू आहे. आम्हाला ह्या लोकांपासून खूप मोठा असा त्रास आहे. एक तर अहो गावगावमध्ये हे लोक ग्रामसभासुद्धा घेत नाही आहे. त्याच्यामध्ये हे सांगतात का ग्रामसभेला मान्यता नाही आहे. मग ग्रामसभेला जर मान्यता नाही तर यांचे ठराव मंजूर होतात कसे? यांचे कामं चालतात कसे? ग्रामसभेला जर यांनी मंजुरी दिली नाही, ग्रामसभेला मंजूर ठराव झाला नाही, हे उत्तरं देतात आम्हाला, जनतेला फसवणूक करतात. आणि यांच्या सगळ्या कायदेशीर प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी, कुठले कामं करण्यासाठी जर हे लोक मान्यता मागवतात, त्या ग्रामसभेच्या ठरावावर मागवतात, मग ग्रामसभेला वेड्यात काढतात, लोकांना जनतेला फसवतात का मग हे? हा सगळा प्रश्न हा शासकीय कर्मचाऱ्यांना आहे माझा. यांनी त्याचं प्रत्युत्तर इथं आणून द्यावं. जर ग्रामसभेला तुम्ही सांगतात मान्यता नाही आहे तर कुठल्या अधिकाराने सांगतात? मग जे तुम्ही ठेके मिळवायला, जे तुम्ही कामं करायला, पैसे काढण्यासाठी जर ग्राम ग्रामसभेचा ठराव चालतो, मग जनतेची दिशाभूल का करतात? जर ग्रामसभेचा ठराव तुम्हाला नामंजूर असेल तर ती ग्रामपंचायत आमच्या उपयोगाची नाही आहे, ती तुमच्या घरी बसवा. गावामध्ये कामं करायची जरुरी नाही आहे तुमची. ग्रामपंचायतला टाळे मारा. ग्रामाच्या ग्रामस्थांचा जर उपयोगच नाही आहे तुम्हाला, तुमच्या शासकीय अधिकाऱ्यांचा जर विषय मानत नाही आहे, तुम्ही वरून त्यांची पाठराखण करतात, याच्या मागं तुमचं काय काळकांड आहे ते सगळं आम्हाला इथं उघड करावं. हे जनतेला आव्हान आहे, जनतेने याच्याकडं लक्ष द्यावं आणि जनतेने यांना प्रश्न विचारावा, ही माझी नम्र विनंती आहे. कोणाचा राग रोष म्हणून आम्ही करत नाही आहे, यांनी त्याचा खुलासा करावा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, संगमनेर, अहिल्यानगर.